गजर किर्तनाचा.
मुकुटमणी पुंडलिक, मुकुटमणी पुंडलिक,
मुकुटमणी पुंडलिक, मुकुटमणी पुंडलिक,
तेहतीस कोटी देवनायक, तेहतीस कोटी देवनायक,
तेहतीस कोटी देवनायक, तेहतीस कोटी देवनायक,
गोंधळ घाली तीस कवतुक, गोंधळ घाली तीस कवतुक,
गोंधळ घाल तीस कौतुक, गोंधळ घाल तीस कौतुक,
एका जनार्दनी नाचे देखा, एका जनार्दनी नाचे देख, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे,
एका जनार्दनी नाचे देख, एका जनार्दनी नाचे देख, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे.
पीठ तू अंबे, आ आ
अनादि अंबिका ठेवणी हाती पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती गोंधळा येव जगदंबे मूळ पीठ तू आंबे. संत एकनाथ महाराज म्हणतात तू आपल्या भक्ताच्या उद्धाराकरता या जगामध्ये प्रगट झालेली आहेस. आणि आज या ठिकाणी श्रावणी सोमवार पहिला आहे, भगवान महादेवांचा उत्सव आपण मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरा करतोय. भगवान शंकर दैवत म्हणजे शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती वाचे वदता शिवनाम. का मनापासून आपण त्याची भक्ती केली तर थोड्याशा भक्तीनं प्रसन्न होणारं दैवत म्हणजे माझे भगवान महादेव. मनापासून आपण त्यांची भक्ती करा, ते आपल्या भक्ताला वरदान दिल्याशिवाय राहणार नाही. थोडीशी जरी भक्ती केली तर माझे भगवान महादेव प्रगट होतात. आणि म्हणून माझ्या भगवान परमात्म्याला जे आवडतंय ते आपण दिलं पाहिजे. विठ्ठलाला तुळसी, गणपतीला दुर्वा, महादेवाच्या उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज या ठिकाणी पद्मावती मातेच्या महापूजेच्या निमित्ताने भगवान महादेवांचा अभिषेक या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्याच्या निमित्ताने ही जी काही कीर्तनरूपी सेवा संपूर्ण शिंदे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी गोड असा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे आदरणीय महादेव भाऊ शिंदे यांच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या सुविद्य पत्नी आमच्या शिंदेताई, त्यांचे भाऊ, त्यांच्या भाऊजाई, त्यांचा सगळा हा परिवार, त्यांची मुलं, खूप मोठा परिवार आहे. आणि या संपूर्ण परिवाराच्या वतीनं मी तर नेहमीच सांगते की या पिसोली गावामध्ये मला आणण्याचं काम माझ्या महादेव भाऊनीच केलं. त्यांच्या पहिल्या महा आपल्या दत्त जयंतीच्या टायमाला, सॉरी दत्त जयंतीच्या अगोदर प्रभू दत्तात्रयांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने माझं कीर्तन ठेवलं आणि तेव्हापासून मला या गावात हा चौथ्यांदा येण्याचा योग आहे. महादेव भाऊंच्या रूपानं, ताईंच्या रूपानं आज मला एक भाऊ मिळाला. मी कधीही पिसोली गावात येऊ दे, आमच्या ताई असतील, भाऊ असतील, कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाही. ताई गावठी तुरी आहे तेवढं तरी न्या, हा खाऊ आहे तेवढा तरी न्या, हा थंड आहे, आईस्क्रीम आहे, काही ना काहीतरी ते मला भरून देतात. जशी एखादी मुलगी नाही का तिच्या माहेरी आल्यानंतर रिकाम्या हाताने जात नाही, तशी मला भाऊ भाऊजाईच्या रूपाने ही दोन माणसं मिळाली, मला खूप आनंद वाटला. आणि आज महादेव भाऊंच्याच वतीनं या ठिकाणी ज्या काही महिला आहेत, ज्या काही मुली आहेत, या सर्वांसाठी या महापूजेच्या निमित्तानं त्यांनी वस्त्रदानाचंही काम केलंय. या सगळ्या मुलींना वस्त्रदान म्हणून इथे कपडा आणलेला आहे. मी भाऊंना विनंती करते, भाऊ आणि आमच्या शिंदेताई, आपण दोघांनी स्टेजवर यायचंय आणि आपल्या हाताने ते वस्त्रदान मुलींना करायचंय. तुम्ही समोर या, या भाऊ, ताई या, ताई या वरती या. आणि आज या ठिकाणी या कार्यक्रमाकरता ज्यांनी गोडाशी मृदुंगाची सेवा दिली त्या महाराष्ट्रातील एक नाम, इकडे लक्ष द्या, दोन मिनिटं गडबड करू नका. महाराष्ट्रातील एक नामवंत महिला मृदुंगाचार्य, महाराष्ट्रामध्ये कुठंही महिला सप्ताह जर असेल तर तिथे एक नंबरला ज्यांचं नाव असतं त्या आमच्या आदरणीय हरिभक्तपरायण यशोदाताई साळुंके या ठिकाणी आल्या. नाशिकला त्या राहतात, त्यांचा एक वर्षाचा मुलगा आहे, त्याला घरी सोडून त्या इथपर्यंत आल्या, गोड अशी सेवा दिली. इथल्या महिला पुरुषांना मी सगळ्यांना सांगेल, स्टेजवरची सगळी मंडळी मृदुंग वाजवायचं म्हटल्यानंतर मर्दाची ताकद लागते, पण आमच्याकडे आज मृदुंग वाजवण्याकरता एक मर्दांगिनी आहे. तुम्हाला आवडलं असेल तर अवश्य टाळ्या वाजवा. यशोदाताईंनी गोड अशी सेवा दिली. आज देवी मातेचा कार्यक्रम आहे म्हणून या कार्यक्रमाकरता महादेव भाऊंच्या विनंतीला मान देऊन मी शंभर टक्के महिला आणल्यात. गायक, वादक, टाळकरी सगळ्या महिला आहे, आमच्यामध्ये एकही पुरुष नाही. नाही का, ज्यांनी सुंदर असं गायनाचं काम केलं, ज्यांचं महाराष्ट्रात खूप मोठं नाव आहे आणि कुठंही महिला सप्ताह जर असेल, जातीने या दोन्हीही गायिका जिथे हजर असतात त्या एक नंबरला असणाऱ्या आमच्या आदरणीय हरिभक्त परायण मंगलताई गतीर या ठिकाणी आल्या, गोड असं गायन केलं. त्यांच्या साथीला असणाऱ्या आमच्या रुपालीताई गायधनी, मंगलताई आल्यात इगतपुरीवरून आणि रुपालीताई आल्यात नाशिक रोड नाशिक इथून, त्यांनी सुद्धा गोड असं गायन केलं. दोघींकरताही टाळ्या वाजवा. त्यानंतर पाठीमागे ज्या विद्यार्थिनी आहेत त्या माझ्या संस्थेतल्या ध्येयपूर्ती संत मुक्ताई मुलींची वारकरी शिक्षण संस्था, वाशेरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, संगमनेरपासून वीस किलोमीटर अंतरावर माझी मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे. त्याच्यातला काही विद्यार्थिनी या ठिकाणी आल्या, गोड नाचल्या, तुम्हाला त्या त्या सुंदर नाचल्या, त्यांच्याकरताही टाळ्या वाजवा. आणि सगळ्यात जी छोटी आहे ना ती माझी आहे, ध्येया पाटील, नाही का, किती गोड नाचली तुम्ही बघितलं असेल. आता ती आपल्यासमोर गवळण सुद्धा म्हणणार आहे, तिच्या गवळणीनेच आपलं कीर्तन संपेल, नाही का. आपल्या बालकांचं कौतुक आपण केलं पाहिजे. हार्मोनियमची सेवा महाराजांनी गोड दिली, तुमचेही मनपूर्वक आभार. ज्यांनी विण्याची सेवा दिली ते आमचे सोमनाथ भाऊ, आपलंही या ठिकाणी मनपूर्वक आभार. तुम्ही स्टेजवरची सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात, आमचा आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी सुंदर गोड पोचवला शिष्टीमवाल्या दादांची मनपूर्वक आभार.
तुम्ही सगळा बसलेला श्रोतवर्ग, पुरुषवर्ग, माझ्या माता भगिनी, आपण सर्वजण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित झालात, कार्यक्रमाची शोभा वाढवली. तुमच्या सर्वांच्या ठिकाणी मनपूर्वक मी आभार मानते. या कार्यक्रमाचं शूटिंग ज्यांनी केलं आणि यूट्यूबच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्राला दिसणार आहे, या कार्यक्रमाचं ज्यांनी शूटिंग केलं ते यूट्यूब चॅनलवाले मराठी हॉटस्पॉट, अगदी दहा पंधरा दिवसातच हा कार्यक्रम आपल्याला यूट्यूबवर, भाऊ यांची शूटिंग घेतली का बसलेल्यांची, तुम्हाला सगळ्यांना हे बघायला मिळेल. मराठी हॉटस्पॉटच्या माध्यमातून हे कीर्तन संपूर्ण महाराष्ट्राला दिसणार आहे. त्या भाऊंचे या ठिकाणी मनपूर्वक आभार, कारण महादेव भाऊंचे आग्रह होता की ताई आपलं कीर्तन हे यूट्यूबला दिसलं पाहिजे, आज त्यांच्या माध्यमातून ते दिसणार आहे. माझे पती श्री प्रकाश पांडुरंग पाटील ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची साथ म्हणून भिवंडीपर्यंत आले. माझ्या मिस्टरांची मनपूर्वक आभार. बोलताना चुकलं असेल तर क्षमा असावी, जे काही चांगलं असेल ते तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा पद्मावती मातेच्या चरणी समर्पित करून, भगवान महादेवांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम देते. दोनच मिनिटांमध्ये माझी छोटी कन्या ध्येया पाटील आपल्या समोर गवळण सादर करेल आणि लगेच कीर्तन संपेल. दोन मिनिटं कृपया कुणीच उठायचं नाही. ये बाळा.
गजर किर्तनाचा.